जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
केवळ स्वच्छता मोहिमेपुरती नव्हे तर 365 दिवस शहराची स्वच्छता राखणे हे नागरिकांचे कर्तव्य आहे, असे प्रतिपादन आमदार नितेश राणे यांनी केले. कणकवली नगरपंचायतच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण मोहीम 2019 अंतर्गत डिजिटल तंत्राने जनजागृती शुभारंभ आमदार नितेश राणे यांच्या हस्ते कणकवली नगरपंचायत येथे करण्यात आला. स्वच्छ सर्वेक्षण 2019 मध्ये कणकवली शहराचा केवळ राज्यात नव्हे तर देशात झेंडा फडकावा. स्वच्छता मोहिमेपुरता नागरिकांनी सहभाग न दर्शवता 365 दिवस शहर स्वच्छ ठेवावे, असे आवाहन आमदार नितेश राणे यांनी केले.
आज या स्वच्छता अभियान हा एक कार्यक्रम न पाहता याला एक चळवळ म्हणून अगर आपण पाहिलं तर निश्चित पद्धतीने आपल्या कणकवली शहर एक वेगळी प्रतिमा आणि एक देशातलं एक स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अग्रक्रमांक शहर म्हणून ओळखलं जाईल, एवढं मी या निमित्ताने आवर्जून सांगतो. आपल्या सगळ्यांचा सहभाग हा मला फॉर्मॅलिटी म्हणून नाही, पण एक जबाबदार नागरिक म्हणून मला इथे नोंदवायला मला हवा. इथे सगळे जे वेगवेगळ्या संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत, जबाबदार लोक आहेत, त्या सगळ्यात जबाबदार लोकांनी ही मोहीम पुढे कसा घेऊन जाता येईल, अन्य 365 दिवस ही मोहीम आपण शहरामध्ये कसा राबवता येईल, आपण आपल्या घराबाहेर ठेवलेला कचरा उचलून शहरामध्ये जेव्हा फिरत असताना, बाजारपेठामध्ये फिरत असताना कुठेही कचरा दिसला, कोणीही कचरा टाकताना दिसला तर त्याला थांबून कचरा साफ करण्यामध्ये प्रवृत्त आपण कसा करता येईल ह्यासाठी ही जबाबदारी आपण खांद्यावर घेतली पाहिजे. ह्या निमित्ताने ह्या स्वच्छते अभियानामध्ये उतरलेल्या सगळ्याच मान्यवरांचा मी मनापासून धन्यवाद देतो. दोन ब्रँड अँबॅसेडर आपण एक चांगले जबाबदार नागरिकांना आपण इथे निवडलेला आहे. माझा विश्वास आहे की ह्या महास्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आपण आपल्या कणकवली शहराला एक चांगलं स्वच्छ शहर म्हणून त्याची एक ओळख राज्यासमोर आणि देशासमोर निश्चित पद्धतीने निर्माण करू असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
नगराध्यक्ष समीर नलावडे, मुख्याधिकारी Manoj Ukirde, brand ambassador doctor Vidyadhar Tayshete, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंबरकर, आरोग्य सभापती विराज भोसले, रोटरी प्रेसिडेंट महेंद्र मुरकर, नगरसेवक नगरसेविका तसेच शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी उपस्थित होते. डॉक्टर विद्याधर तायशेटे यांनी उपस्थितांना स्वच्छतेची शपथ दिली.
मी व माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य माझ्या घरातील कचऱ्याचे ओला व सुका या प्रमाणे वर्गीकरण करेन. माझ्या घराच्या सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवेन.
माझी वाडी आणि वॉर्डमधील स्वच्छता ठेवेन. आम्ही सर्व कणकवलीकर अशी प्रार्थना करतो की कणकवली स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी मी प्रयत्न राहीन, प्रयत्नशील राहीन, प्रयत्नशील राहीन.